किती वेळा सांगू ग मीना, कपडे तरी काढ ग.
नाहून तरी घे गो.
नाहून तरी घे ग मीना.
काजे खाता काजे.
खाशील ग, मोठा इथलं खा. अगं ते वाले कपडे काढ गो.
वहिनी किती लाडाने मला बोलते, जेवण वाढलंय आणि मी आपली सकाळपासून जंगलात मस्तपैकी भटकून घेतलंय मी. टाक त्या पाण्यात, तिथे खाली टाक.
खालीच.
हा, इथे टाक.
असं.
आणि मासा काय करणार तो?
तो त्याला पण टाक.
नाही, तू परत पकडून त्याच्यात टाकायचा. रे काय घे ग जरा.
मी नाही टाक.
तुझा व्हिडिओ काढते मी, काढ म्हणून घाबऱ्या. हा देखो.
दादा हे बघ काढला. बस हात लाव.
हा, लाव ना, लाव ना, लाव ना बिंदास. हातात घे, हातात घेऊ शकतोस. चल, तुला हातात घ्यायची पाळी आली तर घेता आला पाहिजे. हातात घे, हातात घे, हातात उचल असं.
हा, धर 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 धर, घाबरायचं कशाला?
अरे पंजामध्ये घे ना हातात.
असा.
हा घे हातात.
उडी मारतो.
मारू दे उडी, हातात घे.
उडीच मारणार तो, जिवंत आहे तो.
हा, दाखव मला, इकडे आण.
आता मुतला पाहिजे हातात.
दे दे, आराध्याच्या हातात दे, आराध्याच्या हातात दे.
टिक टिक कर.
व्हिडिओ चालू आहे. अग बाई, अग बाई, अग बाई, जानू बिना रंगच नाही. अशी शोनी माझी अशी अशी tick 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 tick.
ते थंडीला जाणतीचं पण.
चला चला.
अरे खाली ते व्हाईट कलरचं बटन आहे ना, ते प्रेस कर ना, फोटो येईल.
फोटो पण काढा.
चला चला, भिजणार तिथं जाऊन हयातच.
बरोबर.
टाइमपास होतोय.
पण स्टेशनरी टाकलं तर झेरॉक्स टाकच, कारण तू फुल
हां, मग तिकडनं मला स्टेशनरी मला तिकडे होलसेल मिळतं नाही पुरा.
माझी ओटी भरणारी.
पण तुझ्याकडे इकडची लोक सेल्समॅन स्वतः येतील.
येईल ना?
हो, तिकडचा एरिया वेगळा, इकडचा एरिया वेगळा.
येईल.
तुझं एकदा स्टेशनरी टाकलंस ना तू आणि
नाही नाही, तरी बी असं. हां हां
इकडं दे तुला लावतो.
मशीन घ्यायची ना तर क्योसेरा म्हणून मशीन आहे, क्योसेरा.
हां. क्योशरा किती फरक पडतो?
क्योसेरा तिच्यामध्ये एकदम प्रॉफिटवरती प्रॉफिट आहे.
किती फरक पडतो? नाही, किती फरक पडतो त्यापासून?
पण आपल्याला कसं सेम आहे ना, हा मग 2 रुपये आणि जास्ती झेरॉक्स असेल तर 1.5 रुपया, 1.5 रुपया असेल तर 3 रुपये.
सेम आहे, इकडे सेम आहे. हां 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 हां.
मोरया.
नाही.
थांबा थांबा.
थांबा.
अरे
या माकडात, या माकडात.
म्हणजे आम्ही नाव बी नाही ह्या नमुन्यात.
चल, राहू दे, राहू दे. जस्ट एक आठवण राहते का.
उडाला.
हे ग. अच्छा, व्हिडिओ नको काढू.
फोटो काढून तो व्हिडिओ.
व्हिडिओ देता हांव. असे लाली देऊ. व्हिडिओ काढ रे त्याचा. लाली बाली हे बघ, इकडे दाखव. लालीचं बॉक्सच हाडला गो. हा? त्यांची जाय लाली घे. Very good. घालू तुका गळ्यात? असे घालता गो प्रावणे.
आम्हाला असं वाटतं स्कूलमध्येच आम्ही आलोय.
घालूया जरा जरा घालता, मागे काढूया हा.
बाकी काढ हा.
घेऊचे घालून आणखी घालू लानू.
हो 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 हो.
हा बघ.
आणि घे नेल पेंट.
घे बाबा.
नेल पेंट लायता न्ही तू?
लयता ते पाहिजेच तिला.
हम्म?
लायता ती.
हम्म. मम्मी काणी दिवस हे घे. मम्मी काणी दे हा.
मम्मीच
तीन तीन जणांचे तीन. ओके.
उडशील हा बाबा.